शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान narendra modi यांनी आपल्या तिसऱ्या कार्यकाळाला सुरुवात केली असून रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर सोमवारी 10 जून रोजी दिल्लीत पंतप्रधान कार्यालयात जाऊन त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी त्यांनी सर्वात पहिला निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीबाबत पहिला निर्णय घेतला आहे. मोदींनी पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 17वा हप्त्याच्या फाईलवर यावेळी स्वाक्षरी केली आहे. देशातील करोडो शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला आहे. मोदींनी 17व्या हप्त्यापोटी 20,000 कोटी रुपये यावेळी मंजूर केले असून येत्या 10 दिवसात शेतकऱ्यांना हे पैसे वितरित केले जाऊ शकतात. यावेळी मोदी म्हणाले की आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहोत, कृषी क्षेत्रासाठी अधिक काम करत राहू. मित्रांनो, आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे केंद्र सरकारने 16 हप्ते शेतकऱ्यांना दिले आहेत, तर 17व्या हप्त्याची वाट शेतकरी वर्गाकडून पाहिली जात होती. ही प्रतीक्षा आता संपली असून याचा लाभ आता 9.3 कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा 17व्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर करण्यात येईल तेव्हा त्याची सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच दिली जाईल. तर त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.